आज सकाळी सात वाजेच्या सुमारास निसर्ग चौकात भीषण अपघात झाला. वर्धमान शाळेतील आठवीची विद्यार्थिनी गंभीर जखमी झाली असून तिला उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले असता तिची तब्येत बरी असल्याचे कळते. संबंधित अपघातग्रस्त टोईंग मशीनचा चालक सकाळी सकाळी नशेत होता. स्पीड ब्रेकरवर ताबा सुटल्याने त्याने विद्यार्थिनीस धडक दिली आणि समोरच असलेल्या रसवंतीच्या मशीनवर गाडी आदळली. यात रसवंती मशीनचे नुकसान झाले आहे. या संबंधात वर्धमान शाळेचे मुख्याध्यापक सूर्यवंशी सर यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी पोलीस, विद्यार्थी, त्यांचे पालक यांची शिकवणी घेत धडा शिकवला. यात कोण पास होते हे पाहणे मनोरंजक ठरेल. बरं सर, आज सकाळी निसर्ग चौकात एका लहान मुलीचा अपघात झाला. तो ड्रायव्हर पिलेला होता असं सांगितलं जातं, पण मुलांचंही काही चुकतं आहे का? आणि त्यासाठी तुमच्याकडे काही उपाययोजना आहे की काय करायला हवं पालकांनी, आपलं पोलिसांनी आणि जनतेने सुद्धा, याबद्दल बोला जरा.
आज सकाळी साधारणतः शाळेत येत असताना आमच्या इयत्ता आठवीची जी विद्यार्थिनी होती कृष्णा महेंद्र बच्छाव, हिचा एक टोईंग गाडीच्या उडवण्यामुळे अपघात झाला. खरं बघितलं तर जो ड्रायव्हर होता गाडी चालवणारा, की तिथल्या प्रथमदर्शनी जे पालक होते आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांचे, त्या मुलीला उचललं, त्यांनी दवाखान्यात नेलं. त्यांचं म्हणणं होतं की तो पालक, तो जो काही ड्रायव्हर होता तो ड्रायव्हर पिलेला होता. आणि जर गाडीची पोझिशन बघितली तर गाडी एकदम झाडावरती आदळली. योगा योग असं समजा की तिथे त्या ठिकाणी नाशिकला जाणारे पॅसेंजर उभे असतात, की ते उभे नव्हते म्हणजे त्यांच्या पण जीवाला तिथे धोका झाला असता. एवढे स्पीड ब्रेकर असताना सुद्धा तो वेग वेगाने गाडी चालवत होता. तर त्या दृष्टीने जर विचार केला तर सर्वप्रथम म्हणजे जे काही वेगवेगळ्या प्रकारचे वाहन आहेत त्या वाहनावरती मालक जे ड्रायव्हर ठेवतात त्या ड्रायव्हरांची त्यांनी चौकशी केली पाहिजे. त्याला दारूचं व्यसन नसावं. त्याचबरोबर गाडी चालवताना त्यांनी कुठल्याही प्रकारचा मोबाईल वापरू नये. गाडीमध्ये असणारे जे गाणे ते ऐकतात त्या गाण्यामध्ये रममाण होतात आणि ह्या सगळ्या चुकांमुळे अशा प्रकारचे अपघात तिथे घडत असतात की ज्या विद्यार्थिनीचा प्रथमदर्शनी बघणाऱ्या लोकांचं म्हणणं आहे की ती विद्यार्थिनी क्रॉस करत होती, परंतु स्पीड ब्रेकरवरून गाडी उधळली, तो पिलेला असल्यामुळे त्याच्याकडून गाडी कंट्रोल झाली नाही. म्हणून वाहन चालक मालक जे आहेत त्यांनी पहिले ही काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. दुसरा मुद्दा जर आपण बोलायचं ठरलं तर मुलं आणि मुले ज्यावेळेस शाळेमध्ये येत असतात त्यावेळेस ते समांतर बऱ्याच वेळेस चालण्याचा प्रयत्न करतात. आम्ही वारंवार शाळेमध्ये सूचना देत असतो की तुम्ही प्रवास करताना तुम्ही शाळेमध्ये दिवसभर असतात, घरी जाताना एका मागोमाग एक चाललं पाहिजे की ज्यामुळे काय होईल की रस्ता जास्त प्रमाणामध्ये व्यापला जाणार नाही आणि इतर जाणाऱ्या वाहनांना त्याच्यापासून काही तोटा होणार नाही. आम्ही जरी सांगत असतो परंतु पालकांनी सुद्धा ही थोडीशी जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि पालकांनी सुद्धा विद्यार्थ्यांना याविषयी मार्गदर्शन केलं पाहिजे की बेटा, तू सायकलवर शाळेत जातो आहे, तू सायकलवर शाळेत जाते आहेस, तर तुम्ही समांतर न चालता एकामागे एक चाललं पाहिजे, म्हणजे ट्रॅफिकला कुठल्याही प्रकारची अडचण तिथे निर्माण होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची म गोष्ट म्हणजे आम्ही वारंवार एखाद्या विद्यार्थ्याने जर मोटरसायकल आणली तर ती जप्त करून घेतो आणि पालकांना बोलवतो. त्याच्या मागचा उद्देश असा असतो की सतरा वर्षाच्या आतील मुलं आमच्याकडे शिकत असतात आणि त्या मुलाकडून जर अपघात झाला तर तो अपघाताची नोंद सरळ पालकांच्या नावावरती केस नोंदली जाते आणि मग त्याची शहानिशा होते, नंतर केस होतं, अनेक प्रकारच्या घटना घडण्याची शक्यता असते, म्हणून आम्ही असं करत असतो. पण परंतु पालकांनी सुद्धा, पालक आम्हाला सांगतात की त्याचा क्लास असतो, त्याला घाई असते, परंतु पालकांनी या गोष्टीचा थोडासा विचार केला पाहिजे की आपल्या मुलाकडून जर काही झालं तर त्याचा त्रास आपल्यालाच होणार आहे, म्हणून आपण ते काळजीने टाळलं पाहिजे. मुलांना व्हॅन लावून दिली पाहिजे किंवा मुलांना सायकलवर पाठवलं पाहिजे, परंतु टू व्हीलरवर पाठवणं हे कायद्याने तिथे काय ठरतं, गुन्हा ठरत असतो. हे सर्व होत असताना पोलिसांकडे आम्ही वारंवार प पत्रव्यवहार पण करतो, पोलिसांशी संपर्क पण साधतो. पोलीस शाळेकडून सुटण्याच्या वेळेस, कारण एकाच वेळेस सगळ्या शाळा सुटत असतात, याना जाधव असेल, काकानी विद्यालय असेल, सरस्वती प्राथमिक शाळा असेल, राघव भगिनी मंडळ, आगसौ कांताबेन रतिलाल शाह विद्यालय, रतिलाल वीरचंद शाह विद्यालय आणि यल्लम्मा पुलापासून तर महात्मा ज्योतिबा फुले पुलापर्यंत त्या कालावधीमध्ये प्रचंड गर्दी तिथे होऊन जात असते विद्यार्थ्यांची आणि इतर असणारी ट्रॅफिक. मग आमचं असं म्हणणं आहे की मन मोतीबाग नाक्यावरून ज्या अवजड वाहनं गावामध्ये प्रवेश करतात तर कमीत कमी त्यांना सा पावणे बारापासून तर एक वाजेपर्यंत त्या वाहनांना प्रवेश तिथे मिळू नये, म्हणजे विद्यार्थी सहजपणे तिथून काय होऊ शकतात, बाहेर निघून जाऊ शकतात. तर पोलीस प्रशासनाने याविषयी जनजागृती केली पाहिजे. त्याचबरोबर मोतीबाग नाका असेल किंवा या परिसरामध्ये सहकार्य मिळतंच, एक दोन वेळेस पोलिसांचे चक्कर होतातच, परंतु जातीने लक्ष देऊन प्रशासनाने जर ही गोष्ट केली, समाजामध्ये प्रबोधन केलं आणि पालकांपर्यंत किंवा समाजापर्यंत पोहोचवलं की तुमच्या मुलांना गाडी देऊ नका, या पद्धतीचे वाहतुकीचे नियम पाळावे, तर अतिशय उत्तम प्रकारे हे जे होणारे अपघात आहेत ते टळू शकतात आणि आमच्या ह्या चिमुकल्यांना किंवा ज्या बाल गोपाळांवरती हा जो प्रसंग येतो तर तो टाळण्यासाठी मदत होऊ शकते. आम्ही तर सर्व सूचना देतच असतो, परंतु पालक, त्याचबरोबर प्रशासन आणि विद्यार्थ्यांनी पण त्या गोष्टींची काळजी घेऊन या सूचनांची अंमलबजावणी केली पाहिजे, अशी अपेक्षा आमच्या वर्धमान शिक्षण संस्था संचलित जे काही सर्व विद्यालय आहेत त्या ट्रस्टींमार्फत, सर्व संचालकांमार्फत आणि आमच्या सर्व शिक्षक आणि सर्व काही शिक्षकेतर बांधव आहे त्यांच्यामार्फत विद्यार्थ्यांकडून आणि पालकांकडून अपेक्षित आहे आणि प्रशासनाकडून सहकार्य अपेक्षित आहे. ते आम्हाला सर्व सारखे, तुमच्या लक्षात इथं राजकीय आम्हाला काहीच करता येणार नाही.
बरोबर आहे. हो.